नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, पुन्हा एकदा मी Vijay Kumbhar Tasgaon Yash Agro Lab आपला सर्वांचा आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात द्राक्ष शेती कशी करावी ह्या विषयात मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मी आपणाला पुन्हा एकदा विनंती करेन की चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, कारण आपला एक शेअर इतर लोकांसाठी सुद्धा अत्यंत फायद्याचा ठरू शकतो. कारण बरेच बागायतदार युरेसिलचे अतोनात स्प्रे घेत आहेत, त्याचं नेमकं प्रमाण माहीत नाही. शंभर लिटर पाण्याला पंचवीस ग्रॅम टाकतायत, पुढं जाऊन ते शंभर लिटर पाण्याला पन्नास ग्रॅम टाकतायत. खरं म्हणजे सूक्ष्मघड निर्मिती फक्त सूर्यप्रकाशापासून आणि सूर्यप्रकाशापासून जो सूर्यप्रकाश आणि टेम्परेचर मिळतं ह्या दोन गोष्टीवर होते आणि वेलीतलं जे क्लोरोफिल आहे ह्या विषयात सूक्ष्मघड निर्मिती होते. परंतु असा जो पैसा बागायतदारांचा जातो तो आपल्याच एका बागायतदारांचा पैसा वाचवण्यासाठी आपण चॅनल जास्तीत जास्त शेअर करूया. मी आपल्याला विनंती करेन की आपल्या कंपनीचं yash agro lab म्हणून आपण एक ॲप देण्याचा सुद्धा प्रयत्न केला आहे, तो ॲपसुद्धा आपल्या ॲप स्टोअरवरून डाउनलोड करून घ्या आणि त्या दृष्टिकोनातून पर्सनली आपण संवाद साधण्याचा आणि काम करण्याचा प्रयत्न करूया. बागायतदार बंधूंनो, आपण कारळ खरड छाटणीची वेळ कधी आणि कशी निवडावी ह्या विषयावर आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करूयात. कारण खरड छाटणीची वेळ आपण निवडणं सुद्धा महत्त्वाची गोष्ट आहे. कारण ज्यावेळी आपण खरड छाटणी घ्यायच्या अगोदर दिलेला विश्रांतीचा कालावधी, काढलेला माल आणि त्यानंतर दिलेलं पाणी आणि खत नियोजन, त्यानंतर माती तपासून घेतलेली, त्यानंतर दिलेला खताचा डोस, ह्या सगळ्या गोष्टी बरोबर बघतच दोन गोष्टींच्याकडे प्रामुख्याने लक्ष जाणं गरजेचं आहे. ते असं की जो पिरियड गर्भधारणेचा आहे तो पिरियड तीस ते साठ दिवस, त्यातला पंचेचाळीस ते साठ दिवस म्हणजे तीस ते साठ पंचेचाळीस दिवसापर्यंत आपला प्रोटीन मास म्हणजे डोळा चांगला तयार होतो आणि पंचेचाळीस ते साठ दिवसाच्या दरम्यान त्या प्रोटीन मासमध्ये सूक्ष्मघड निर्मिती सूर्यप्रकाशाद्वारे होती. हा पिरियड कोणत्या महिन्यात येतोय हे बघावं लागेल एक. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपण मालाची छाटणी कधी घेणार आहे ह्याच्यावर सुद्धा खरड छाटणी अवलंबून ठेवा. खरड छाटणीच्या अगोदर असणारा बागेतला हिरवा पाला ह्यो खरड छाटणी घेईपर्यंत हिरवाच राहिला पाहिजे, किंवा त्याच्या अगोदर जर इथरेल मारणार असाल तर तो इथरेल मारेपर्यंत बागेचा पाला हा हिरवाच राहिला पाहिजे. कारण बागेची पानगळ झाली म्हणून खरड छाटणी घेणार असाल तर ती चूक आहे. बागेची एकूणच आलं ध्यानात म्हणून खरड छाटणी घेणार असला तरी ती चूक आहे. सगळ्यांनी घेतल्या खरड छाटणी म्हणून आपण खरड छाटणी घेणार असाल तरी ती चूक आहे. बागायतदार बंधूंनो, आपल्या प्लॉटची निर्धारित वेळ खरड छाटणीची तारीख ठरवून ठरवायला पाहिजे. त्या तारखेचा आणि मुहूर्ताचा काही संबंध असू नये एवढी किमान काळजी घ्यावी. कारण द्राक्ष बागेच्या पुढं जाऊन ऑक्टोबर छाटणी, सप्टेंबर छाटणी, अर्ली कटिंग जर घेणार किंवा नोव्हेंबरमध्ये कटिंग घेणार असाल तर त्यासाठी किमान एकशे पन्नास दिवसाचा कालावधी आपल्याला त्या सूक्ष्मघड निर्मितीची झालेली आहे तिचा पक्वते मिळेपर्यंतचा कालावधी हा किमान एकशे पन्नास दिवसाचा असला पाहिजे. लक्षात येतंय? ह्या पद्धतीनं जर आपण नियोजन केलं आणि त्या पद्धतीनं काम करायचा प्रयत्न केला तर आपल्याला हमखास चांगल्या दर्जाचं उत्पादन मिळतं. खरड छाटणी आपण एकसारख्या आकाराचे डोळे, एकसारख्या आकाराचे आणि लांबीचे आणि गोलाचे मणी तयार करण्यासाठी घेतोय हे लक्षात घेऊन खरड छाटणीची वेळ निर्धारित करा. ह्याच दरम्यानच्या काळात आपल्याकडं असणारं खरड छाटणीसाठी असणारं पाणी पाणी नियोजन हा सुद्धा त्यातला अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. पाणी संपत जाणार असेल तरी सुद्धा खरड छाटणीची वेळ बदलून घ्या. पानं पुढं टिकवणं आपल्या हातातलं काम आहे, पण बागेला पहिल्या एक ते तीस दिवसाचं पाणी हे भरपूरच पाहिजे. ह्या एकूण अंदाजानुसार पण आपण बाग छाटणीची तारीख निर्धारित केली किंवा पाणी आता अजिबात नाही आहे, पुढं जाऊन आपण बागेची छाटणी घेतली पण बागेची पानं टिकवली तरी सुद्धा पुढं जाऊन सुद्धा बागेला माल आणता येतो. केवळ साडेतीन हजार कॅन्डल सूर्यप्रकाश, दिवसातनं पडणारा अडीच तास ऊन, पाणी नियोजन आणि क्लोरोफिल त्यातलं जे म्हणजे न्यूक्लिक ॲसिडची लेवल जर आपण मेंटेन ठेवली तर बागेला कधीही छाटणी घ्या, माल हा येतोच. पण ह्या सगळ्या गोष्टी निर्धारित निर्धारित करून वेळ समजून घेऊन जर आपण काम करायचा प्रयत्न केला तर आपल्याला हमखास घड निर्मिती ही विपरीत वातावरणात सुद्धा आपल्याला निर्माण करता येते, हे लक्षात घ्या. बागायतदार बंधूंनो, हा खरड छाटणीची वेळ ह्या विषयावर जे आपण संवाद साधला तो कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. आपण हा चॅनल फेसबुकलाही देतोय, यूट्यूबलाही देतोय, इन्स्टालाही देतोय आणि मी पुन्हा एकदा विनंती करेन बागायतदार बंधूंनो, कमीत कमी खर्चात द्राक्ष करण्याचा प्रयत्न करा. आपण जी मोहीम राबवली त्या मोहिमेत सहभागी व्हा. नक्की आपण एकमेकाशी संवाद साधत संवाद साधत द्राक्ष बागायतदारांचं जीवनमान उचलण्यासाठी प्रयत्न करूया. धन्यवाद.